नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे आपलं सोयाबीन पीक आहे, हे सोयाबीन पीक आज जवळजवळ सव्वा महिना दीड महिन्याचा झाला. निश्चितच या ठिकाणी आपल्याला दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. दुसरी फवारणी करणं गरजेचं असताना कोणकोणते कीटकनाशक बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे की जेणेकरून अळी असेल, करप्याचा प्रादुर्भाव हा थांबला जाईल आणि निश्चितच वाढ असेल, फुटवा आहे, ग्रोथ चांगल्या पद्धतीने राहील. तर आज आपण या फवारणीच्या माध्यमातून एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच हा मित्रांनो व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जवळजवळ सव्वा महिना दीड महिन्यात झाला आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीने झाडांची ग्रोथ वाढ ही कुठेतरी कमी प्रमाणात दिसते, कारण का आता पाऊस झालाय तर पावसामुळे थोडंसं पिवळटपणा पण असेल, अळीचा प्रादुर्भाव आहे. तर निश्चित या ठिकाणी आपल्याला प्रोक्लाम या ठिकाणी मारायचं आहे. प्रोक्लाम 0.5 ग्राम प्रति लिटर म्हणजे अर्धा ग्राम प्रति लिटर याप्रमाणे मारायचं आहे. म्हणजे 20 लिटरचा पंप असेल तर 10 ग्राम या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर ना प्रोक्लाम 10 ग्राम पंपाला घेतल्यानंतर त्या ठिकाणी गॅस पॉयझन झाला पाहिजे, कुठेतरी पाकळी अवस्था असेल, आमोशा पण आली आहे किंवा पौर्णिमा सुद्धा असेल तर या ठिकाणी गॅस पॉयझन होणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला धानुसार किंवा फॅन्डा प्लस ह्या दोघांपैकी एक मॉलिक्युल या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. साधारणपणे 20 ml प्रतिपंपाला या ठिकाणी हे कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. बुरशीनाशक वापरत असताना म्हणजे झाडावरती येणारा कुठं करपा असेल, तांबेरा आहे, कुठेतरी चांगल्या पद्धतीमध्ये राहिला नाही पाहिजे, म्हणजे किंवा आहे त्या ठिकाणी स्टॉप झाला पाहिजे किंवा करपा नाहीसा झाला पाहिजे. तर या ठिकाणी कोरोमंडल पेस्टिसाईडचा जटायू अर्थात क्लोरोथेनॉइल 75% मधला जो आहे तो आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये मारायचा आहे. तो घ्या, तो साधारणपणे 50 ग्रॅम प्रतिपंपाला या ठिकाणी आपण तो वापरू शकता. त्यानंतर ना जी झाडांची अवस्था आहे याच्यामध्ये आपल्याला वाढ झाली पाहिजे, फुटवा निघाले पाहिजे, फुलकळींची सुद्धा संख्या लागली पाहिजे. तर या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये वापरत असताना या ठिकाणी बायोझाईम बायोस्टॅटचं जे बायोझाईम आहे साधारणपणे 50 ml पंपाला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे. आणि याच्याच बरोबर कॉम्बिनेशनला टाटाचं टाटा बहार म्हणून आहे ते पण या ठिकाणी आपल्याला 50 ml म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवे पण निघतील आणि निश्चितच येणारी फुलांची संख्या असेल, फुलकळी संख्या आहे वाढली जाईल, उत्पादन चांगल्या पद्धतीने निघालं जाईल. तर हे आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं आहे. आणि थोडंसं झाडं पिवळी पण राहतील, त्यामुळे या ठिकाणी चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन आहे, आता सिक्वेल शेमटो आहे, ते आपल्याला ठिकाणी 1 ग्राम प्रतिपंपाला म्हणजे 20 ग्राम प्रतिपंपाप्रमाणे या ठिकाणी आपण ते घेऊ शकतो. आणि प्रत्येक फवारणीमध्ये या ठिकाणी आपल्याला सिलिकॉन बेसिक जे स्प्रेडर आहे किंवा स्टिकर आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये जी फवारणी करतो त्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला मिळेल. तर हे जे शेड्यूल आहे हे आपल्याला कंटिन्यू कंपल्सरी करणं गरजेचं आहे. हे तुम्ही करत असताना तुमचं सोयाबीन असेल, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, या सर्व आपल्या खरीप सीझनमधील जे असणाऱ्या पिकांवरती आपल्या ठिकाणी फायदेशीर पडणार आहे. तर निश्चितच आपल्याला हे महत्त्वाचं जे आहे ते करून घ्या की जेणेकरून याच्यावरती चांगल्या पद्धतीने फायदा मिळेल. तर ही छोटीशी माहिती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, निश्चितच ती तुम्हाला आवडली असेल अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.